मला अतिशय आनंद आहे की देशामध्ये हे होत आहे. माझी तर निश्चितपणे अ, या ठिकाणी मागणी असणार आहे की पुढच्या काळामध्ये आमच्या सगळ्या याद्या एस आय आर नंतर ब्लॉकचेन पद्धतीत त्या ठिकाणी तयार करण्यात याव्यात आणि अ, कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या ठिकाणी प्रत्येकाचा जो काही I D आहे तो अशा प्रकारे प्रिझर्व व्हावा की तो दुसऱ्या राज्यात गेला तरी देखील त्या ठिकाणी त्याच आय डीवर त्याचं नाव अ, त्या ठिकाणी राहिलं पाहिजे. अशा प्रकारचं अ, जी व्यवस्था आहे ती आमच्या याद्यांच्या संदर्भात झाली पाहिजे.
सर, तुम्ही स्वागत करताय, मात्र विरोधक मोर्चा काढण्याची तयारीत आहे.
ही हिंदी में हिंदी में
विरोधक जे आहेत हे निराश आहेत. त्यांना हे माहिती आहे की येणाऱ्या निवडणुकीत त्यांचा पराभव निश्चित आहे. पराभवाच्या आधीचं हे कव्हर फायर आहे. असं आहे की ज्यांची नोट चोरी बंद झाली आहे ते आता वोट चोरीचा आवाज लावतायत. पण हे लक्षात ठेवा की ये पब्लिक है, ये सब जानती है.